PoliceBharti मैदानी चाचणीसाठी Rangoli hotel, Kalyan road, link रोडवरील वाहतूक पर्यायी मार्गाने वळवणार. 1 फेब्रुवारीपासून अहिल्यानगर जिल्हा पोलीस दलाच्या आस्थापनेवरील पोलीस शिपाई पदासाठी भरती प्रक्रिया सुरू झाली आहे. या भरती प्रक्रियेमधील मैदानी चाचणी अंतर्गत उमेदवारांची 1600 मीटर धावणे ही चाचणी रंगोली हॉटेल ते कल्याण रोड दरम्यान असलेल्या लिंक रोडवर घेण्यात येणार आहे. या रस्त्यावरून मोठ्या प्रमाणावर वाहनांची वर्दळ होत असून परिसरातील नागरिक देखील या मार्गाचा नियमित वापर करीत असतात. धावण्याच्या चाचणी दरम्यान उमेदवारांना कोणताही अडथळा निर्माण होऊ नये, तसेच वाहनांमुळे अपघात होऊ नये, कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न उद्भवू नये यासाठी सदर रस्त्यांवरील वाहतूक तात्पुरती बदल करण्याचे नियोजन करण्यात आले आहे. वाहतुकीसाठी पर्यायी मार्ग असे केले आहे. रंगोली हॉटेल केडगावकडून कल्याण रोडकडे जाणारी वाहतूक, स्थानिक वाहने, पादचारी व जनावरांसाठी वाहतूक केडगाव बायपास रोड किंवा रंगोली हॉटेल, कायनॅटिक चौक, सक्कर चौक मार्गे इच्छित स्थळी जाईल. कल्याण रोडकडून रंगोली हॉटेल केडगावकडे जाणारी वाहतूक, स्थानिक वाहने, पादचारी व जनावरांसाठी वाहतूक कल्याण बायपास रोड किंवा नेप्ती नाका, सक्कर चौक मार्गे इच्छित स्थळी जाईल. तथापि भरती प्रक्रियेसाठी वापरण्यात येणारी वाहने, शासकीय वाहने तसेच स्थानिक प्रशासनाकडून अत्यावश्यक कारणासाठी परवानगी दिलेली वाहने या आदेशातून वगळण्यात आलेली आहेत. या आदेशाचे पालन करून नागरिकांनी पोलीस प्रशासनास सहकार्य करावं असं आवाहन पोलीस अधीक्षकांनी केलं आहे.